आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. याआधी आपण सुकटाचे बरेच प्रकार पाहिले आहेत, पण आज आपण बघणार आहोत सुक्या बोंबलाचं आंबट. पटकन होणारी डिश आहे, अगदी वेळ लागत नाही. जेव्हा जेव्हा घाई असेल तेव्हा तेव्हा हा बेटर ऑप्शन आहे. तर चला बघूया बोंबलाचं आंबट. सुके बोंबलाचं आंबट करण्यासाठी आपण घेतलेले आहेत सुके बोंबील. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत साफ करून आणि ते पाण्यात ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर आपण एक बटाटा घेतलेला आहे, एक मोठा बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर आपण 2 शेंगा घेतलेल्या आहेत, ह्या बघा साफ करून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा पाण्यातच ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आपण घेतलेला आहे मीठ आणि त्यामध्ये आपण फक्त मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत आपला आगरी मसाला आणि हळद, बस. त्यानंतर आपण घेतलेला आहे तेल, कोथिंबीर, 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि एक छोटे छोटे 5-7 तुकडे आपण घेतलेले आहेत. हा कैरीचे तुकडे घेतलेले आहेत आपण हे. हां, तर इतकंच. तर चला पटकन कृतीला लागूया. चला, आपण टोप ठेवलं होतं आणि आपलं टोप पण गरम झालेलं आहे. आपण घालूया आता तेल आणि आता त्यात जाईल कांदे. 2 कांदे घेतलेले आहेत. जशी तुमची बोंबलाची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही कांदे घ्या आणि काही वेळ लागत नाही. घाईच्या टायमाला एक मस्त उपाय आहे, करू शकता. 10 मिनिटात होऊन जाते. झाकण ठेवूया आणि पहिला कांदा शिजवून घेऊया. पाहू शकता आपला कांदा ना शिजलेला आहे. आता जाईल त्यात आपला आगरी मसाला. 2 छोटे चमचे भरून आपण आगरी मसाला घातलाय आणि 1 छोटा चमचा घातलेला आहे हळद. हे छान मिक्स करूया. कांदा शिजला ना की गॅस थोडी स्लो करून घ्या. आता त्यात घालूया बटाटी आणि शेवग्याच्या शेंगा आणि त्याचसोबत घालूया बोंबील. हे छान मिक्स करूया.
आता आपण त्यात घालूया पाणी. आम्ही एक अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. तुम्हाला जसा रसा आंबट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला, किंवा तुम्ही कमी पाणी घालून सुद्धा केलं ना तरी जबरदस्त लागतात. आता आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे, तर आपण एक 5-6 मिनटं ठेवूया मीडियम आचेवर. आपण ना आपला बटाटा शिजलाय की नाही पाहून घेऊया. हे बघा, छान शिजलेला आहे बटाटा. आता ना त्यात थोडंसं पाणी ॲड करतोय. आता त्यात घालूया एक टोमॅटो आणि कैरीचे तुकडे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटो आधी ॲड केला तरीसुद्धा चालेल. आणि जाईल मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. आम्ही ना थोडा आणखीन पाणी ॲड केलेलं आहे, अर्ध्या ग्लासापेक्षा थोडा कमी. आता त्यात घालूया भरपूर अशी कोथिंबीर आणि हे मिक्स करून घेऊया. आता काही नाही, आपण आत्ताच कैरीचे तुकडे घातलेत ना, त्यामुळे एक 3-4 मिनटं ठेवूया आणि मग आपण गॅस बंद करूया. एक 4-5 मिनिटानंतर आपण काढलेलं आहे झाकण आणि तुम्ही पाहू शकता आपलं सुक्या बोंबलाचं आंबट शेंग बटाटा घातलेलं तयार झालेलं आहे. एकदम झटपट आणि सोपी रेसिपी आहे. ऑफिसवाल्यांसाठी ती खास आहे, तर नक्की घरी ट्राय करा.